उन्हातान्हात ही माणसं आलेली आहेत. वंचितचे उमेदवार ना या भागातले, ना इथला जन्म, ना इथे राहणारे. वंचित आघाडी म्हणजे भाजपची बी टीम आहे. जनतेशी किती आणि कसा संबंध आहे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. अकोल्याच्या बाजारतळावर खास अकोले तालुक्यातील जनतेला संबोधित करण्यासाठी आले होते. सभा तर आपण तुम्ही पाहिलेली आहे, अत्यंत उत्साहामध्ये, भर उन्हामध्ये, उन्हातान्हामध्ये पठार भागातून, आदिवासी पट्ट्यातून जनता, मतदार आले होते आणि सर्वांनी अत्यंत म्हणजे स्टेजवरील सर्वांना एक कुतूहल होतं आणि कौतुक वाटत होतं. आणि गेली 3-4 तास ही माणसं शांतपणे बसलेली होती, ऐकत होती आणि त्या पद्धतीनं आजची सभा अत्यंत उत्साहात, आनंदात आणि जोशात झालेली आहे.
साहेब,
मुंबईचे हे उमेदवार आहेत. त्या दुसरा राहिला भाग वंचितच्या बाबतीमध्ये जे काही निवडणुकीच्या पूर्वी ज्या काही गोष्टी समोर आलेल्या आहेत, महाविकास आघाडी, विकास आघाडीच्या वतीनं ज्या जागा देण्याचा प्रयत्न झाला वंचित आघाडीला, पण त्या नाकारल्या गेल्या आणि ते जे सिद्ध झालेलं आहे, जे चित्र समोर आलेलं आहे, ते चित्र हे सांगत आहे की ही वंचित आघाडी म्हणजे भाजपची बी टीम आहे. म्हणून वंचित आघाडीच्या उमेदवाराला मत देणं म्हणजेच भाजपला मत देणं अशा प्रकारचं निश्चित झालेलं आहे. त्यामुळे माझी विनंती राहील की हे मत आपण वाया घालवू नये.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.